Hello friends, Delish Marathi किचनमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. सणासुदीचे दिवस जवळ येत आहेत आणि याचसाठी मी गुलाबजामची रेसिपी आणलेली आहे. हे gulabjaam गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहेत. हे gulabjaam अगदी खव्यासारखे मौसूद होत नाहीत, पण झटपट बनवायला किंवा इन्स्टंट बनवायला एक बेस्ट ऑप्शन आहे. इथे आपण 1 कप गव्हापासून 10 ते 12 gulabjaam सहज बनवू शकतो आणि अगदी झटपट हे तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मुद्दामून कपचं मेजरमेंट घेतलं आहे, म्हणजे प्रमाण चुकत नाही, कारण की सगळ्यांच्या घरी चहाचे कप अवेलेबल असतात. तर बघा, इथं एक कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, नॉर्मल आपलं चपातीचं पीठ. 1 कप साखर घेतलेली आहे, अर्धा कप दूध आहे, दूध कमी जास्त लागू शकतं. परत थोडासा अगदी चिमूटभर तुम्ही बघू शकता सोडा आहे, वेलची पूड आहे आणि 2 चमचे मलाई आहे. अर्धा लिटर दुधावरची ही मलाई मी घेतलेली आहे. तर बघा, सगळ्यात आधी एक पसरट पॅन घेतला मी आणि याच्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ बारीक फ्लेमवर भाजून घ्यायचं आहे. फक्त ह्या पिठाचा कच्चेपणा थोडा जायला हवा आणि कलर थोडासा बदलायला हवा, इतपत आपल्याला लो फ्लेमवर हे परतत राहायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला अगदी लो फ्लेम ठेवायची आहे, नाहीतर पीठ असल्यामुळं हे पटकन करपू शकतं. तर बघा, 5 मिनटं मी अगदी लो फ्लेमवर हे पीठ भाजलेलं आहे. माझा पॅन पसरट असल्यामुळं पटकन पीठ भाजलं गेलेलं आहे. तुम्ही जर खोलगट कढई घेतली तर 10 मिनटं लागू शकतात. गॅस फ्लेम बंद करूया आणि हे पीठ थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. पीठ आपलं थंड होतंय तोपर्यंत आपण पाक करायला घेऊ. इथे बघा, मी कढईमध्ये 1 कप साखर घेतली आहे आणि याच्यामध्ये बरोबर 1 कप मी पाणी घालणार आहे. गुलाबजामचा पाक हा बनवायला अगदी सोपा असतो. जेवढी साखर आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे आणि फक्त उकळी आल्यानंतर 1 ते 2 मिनिटासाठीच आपल्याला हा पाक उकळवायचा आहे आणि गॅस बंद करायचा आहे. बघा, साखर मी इथं विरघळवते आणि उकळी आली की लगेचच आपण गॅस बंद करणार आहोत. बघा, उकळी यायच्या आधीच आपल्याला याच्यामध्ये वेलची पूड घालायची, म्हणजे कसं स्वाद खूप छान येतो. साखर माझी अगदी स्वच्छ आहे, त्यामुळं बघा वरती फेस वगैरे काही येणार नाही आणि काही मळ वगैरे वरती आलेला नाही आहे. बघा, पाक माझा उकळलेला आहे. आता अगदी 1च मिनटं मी हा उकळून घेणार आहे आणि लगेचच गॅस बंद करणार आहोत. आपण जास्त पाक नाही उकळवणार, कारण की आपण gulabjaam घातल्यानंतर ही एक उकळी काढणार आहे. बघा, आता गॅस बंद करून देऊया. पाक तयार झालेला आहे, पीठही थंड झालेलं आहे. आता आपण गुलाबजामसाठी पीठ मळून घेऊ. तर बघा, सगळ्यात आधी मी याच्यामध्ये मलाई घालणार आहे, मिक्स करून घेऊ आणि याचमध्ये आता चिमूटभर सोडा घालणार आहे. सोडा घातल्यामुळे गुलाबजामला आतमधून थोडीशी जाळी पडते बघा आणि व्यवस्थित gulabjaam तयार होतात. सोड्याचं प्रमाण अगदी चिमूटभरच ठेवायचं आहे, जर जास्त झाला तर तेलामध्ये gulabjaam विरघळू शकतात.
आता व्यवस्थित दूध घालत आपल्याला अगदी सॉफ्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षाही सॉफ्ट आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. बघा, दूध घालताना मी थोडं थोडं घालते आणि अगदी सॉफ्ट अशी आपण कणिक ही मळून घेतलेली आहे. कणिक आपली रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता इतपत सैलसर आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. आता याचे आपण गोळे करून घेऊ. अगदी लहानही गोळा करायचा नाही आहे किंवा अगदी मोठाही करायचा नाही, मीडियम साईजचे आपण याचे गोळे तयार करून घेणार आहोत. तर बघा, या साईजचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. बघा, या पिठाचे 13 गोळे तयार झालेले आहेत. तेल तापवायला ठेवलेलं आहे. आता आपण gulabjaam तळून घेऊ. गॅस फ्लेम तेल तापल्यानंतर अगदी लो ठेवायचं आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला हे gulabjaam तळून घ्यायचे आहेत. कारण की बघा, हा खवा नाही आहे, गव्हाचं पीठ आहे आणि गोळा आतपर्यंत शिजण्यासाठी वेळ लागणार आहे. त्यामुळं अगदी मंद आचेवर 10 ते 15 मिनटं हे गुलाबजामचे गोळे तळायला वेळ जातो. बघा, सुरुवातीला आपल्याला हे हलवायचं नाही आहे, एक 2 मिनटं असेच तेलात टाकून ठेवायचे आहेत आणि बघा 2 मिनटानंतर आपल्याला हे हलवायचं आहे. अगदी गुलाबजामला कलर येतो तसा कलर येईपर्यंत मंद आचेवर आपल्याला हे gulabjaam तळून घ्यायचे आहेत. बघा, एक 15 मिनिटाचा वेळ मला गेलेला आहे आणि असा हा सुंदर कलर आलेला आहे आणि पाकही बाजूला मी गरम करायला ठेवलेला आहे. आता आपण हे गोळे काढून घेऊ आणि डायरेक्ट पाकामध्ये टाकून देऊ. थोडं काळजीने टाकायचं आहे कारण की अगदी गरम गरम आपण gulabjaam ह्याच्यात घालणार आहे, त्यामुळे अंगावर उडू शकते. बघा, गॅस फ्लेम आपल्याला सुरूच ठेवायचे आणि 5 मिनिटासाठी लो फ्लेमवर आपल्याला हे gulabjaam ह्या पाकामध्ये परतायचे आहेत. 5 मिनिटानंतर आपल्याला गॅस फ्लेम बंद करायचे आणि 8 ते 9 तासासाठी आपल्याला हे gulabjaam पाकामध्ये मुरत ठेवायचे आहेत. जसं मी मगाशी सांगितलं, खव्यासारखे अगदी सॉफ्ट हे gulabjaam होणार नाहीत कारण की आपण गव्हाचं पीठ वापरले, पण इन्स्टंट बनवायला किंवा झटपट होण्यासाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे. फ्रेंड्स, माझं चॅनल नवीन आहे, रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.